इयत्ता पाचवी, विषय बालभारती. पाठाचे नाव आहे सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, कविताने कोणत्या स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला? उत्तर, कविताने राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धात भारताचा दबदबा निर्माण केला. पुढील प्रश्न आ, कविताला कशामुळे दिलासा मिळाला? उत्तर, चीनमधील गुआंगझौ येथे झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत दहा हजार मीटर धावण्यात कविताचे सुवर्णपदक अवघ्या एका सेकंदाने हुकले, पण त्याप्रसंगी आईने तिची समजूत काढली. आईच्या प्रेमळ शब्दांनी कविताला दिलासा मिळाला. प्रश्न ई, कविताचे पाय कशामुळे कणखर बनले? उत्तर, कष्टप्रद अनुभवांमुळे कविताचे पाय कणखर बनले. पुढील प्रश्न ई, कविताचे वेगळेपण विजेंद्र सिंग यांनी केव्हा ओळखले? उत्तर, जेव्हा कविताने जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत धावण्यात प्रथम क्रमांक मिळवला तेव्हा प्रशिक्षक विजेंद्र सिंग यांनी तिचे वेगळेपण ओळखले. पुढील प्रश्न उ, कविता आपल्या त्रासाबद्दल आईला का सांगत नाही? उत्तर, आईला उगीच वाईट वाटेल म्हणून कविता आपल्या त्रासाबद्दल आईला सांगत नाही. प्रश्न उ, कविता कोणत्या धावपटूला आदर्श मानते? उत्तर, कविता पी टी उषा या धावपटूला आदर्श मानते. पुढील प्रश्न क्रमांक ए, कोणत्याही खेळाडूसाठी कोणती गोष्ट महत्त्वाची असते? उत्तर, कोणत्याही खेळाडूसाठी शारीरिक व मानसिक तंदुरुस्ती महत्त्वाची असते.
प्रश्न क्रमांक दोन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस का म्हणतात? उत्तर, कविता राष्ट्रकुल व आशियाई क्रीडा स्पर्धातून आंतरराष्ट्रीय धावपटू म्हणून उदयाला आली. सावरपाडासारख्या दुर्गम भागातील एक मुलगी जलद धावणारी धावपटू म्हणून नावारूपाला आली, त्यामुळे तिला सावरपाडा एक्सप्रेस म्हणतात. पुढील प्रश्न आ, कविता विजेंद्र सिंग यांच्या घरी का राहू लागली? उत्तर, आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीस कविताला नाशिक येथे धावण्याचा सराव व हर्सुल येथे शिक्षण अशी धावपळ करावी लागत होती. या ओढाताणीतून सुटका म्हणून विजेंद्र सिंग यांनी तिला अकरावीसाठी भोसला मिलिटरी कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला व आपल्या कुटुंबासोबत आपल्या मुलीप्रमाणेच ठेवून तिचा येथे राहण्याचा प्रश्न देखील सोडवला. पुढील शिक्षण आणि धावण्याचा सराव यांसाठी कविता प्रशिक्षक जितेंद्र सिंग यांच्या घरी राहू लागली. पुढील प्रश्न ई, हर्सुल सावरपाडा परिसराला कविताचा अभिमान का वाटतो? उत्तर, कविता ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील धावपटू हर्सुल सावरपाडा परिसरात लहानाची मोठी झाली आहे. तिच्या यशामुळे हर्सुल सावरपाडा परिसराचे नाव सर्वत्र झाले. तिच्यामुळे या गावाला प्रसिद्धी मिळाली, म्हणून हर्सुल सावरपाडा परिसराला कविताचा अभिमान वाटतो. पुढील प्रश्न ई, आपली लेक खूप मोठी झाली आहे असे सुमित्राबाईंना का वाटते? उत्तर, नवी दिल्लीतील राष्ट्रकुल स्पर्धा कविताने जिंकली. विजयी झाल्यानंतर कविता आपल्या गावी येणार होती. हजारो जण तिचे कौतुक करण्यासाठी उपस्थित होते. आपल्या मुलीची कीर्ती, तिला सत्कारासाठी घेऊन जाण्यास येणाऱ्या आलिशान गाड्या, पत्रकारांचा गराडा हे सारे पाहून आपली लेक खूप मोठी झाली आहे असे सुमित्राबाईंना वाटते. प्रश्न उ, कविताचे आई-वडील कविताच्या यशाचे श्रेय विजेंद्र सिंग यांना का देतात?
उत्तर, नाशिक जिल्हास्तरीय शालेय स्पर्धेत कविताला धावण्यात प्रथम क्रमांक मिळाला. तिच्या पायांमधील दौड प्रशिक्षक विजेंद्र सिंग यांनी ओळखली. तिच्या शिक्षणाची व राहण्याची जबाबदारी विजेंद्र सिंग यांनीच घेतली. तिला आंतरराष्ट्रीय धावपटू करण्यात विजेंद्र सिंग यांनीच खूप प्रयत्न केले, म्हणून कविताच्या यशाचे श्रेय तिचे आई वडील विजेंद्र सिंग यांनाच देतात. प्रश्न तीन, खालीलप्रमाणे प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. उदाहरणार्थ अ पण वेगळेपण. आणखीन एक प्रत्यय लावून शब्द लिहूया, लहानपण. पुढील प्रश्न आ दार चमकदार बहारदार. पुढील प्रश्न पणा कमीपणा शहाणपणा. प्रश्न ई पणी लहानपणी जागेपणी. प्रश्न उ इक आर्थिक व्यावहारिक. पुढील प्रश्न उ इत अखंडित सदोदित. प्रश्न चार, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. पहिला शब्दसमूह आहे दिलासा मिळणे. वाक्यात उपयोग, खंडूचे घर पुरामध्ये वाहून गेले होते, पण गावकऱ्यांनी मदत केल्यामुळे त्याला दिलासा मिळाला. पुढील शब्दसमूह गराडा पडणे. वाक्यात उपयोग आहे, पुढारी गावात येताच त्यांच्याभोवती लोकांचा गराडा पडला. त्या पुढील शब्दसमूह कणखर बनणे. वाक्यात उपयोग, दररोज व्यायाम केल्यामुळे अविनाशचे शरीर कणखर बनले. ओढाताण होणे. वाक्यात उपयोग आहे, शेतातले काम व शाळा यांमध्ये कुमारची फार ओढाताण होते. पुढील शब्दसमूह नात्यातील वीण गहिरी असणे. वाक्यात उपयोग, मीना आणि मालती यांच्यातील मैत्रीच्या नात्याची वीण गहिरी आहे. वणवण सहन करणे. वाक्यात उपयोग, महादूला स्वतःचे पोट भरण्यासाठी दिवसभर वणवण सहन करावी लागती. प्रश्न पाच, समान अर्थाचे शब्द लिहा. यातील अ my I. पुढील शब्द लेक मुलगी. पुढील शब्द बळ, समानार्थी शब्द आहे शक्ती. गहिरे खोल. क्रीडा खेळ. वडील बाप.
प्रश्न सात, तुम्हाला मैदानी खेळ आवडतात की बैठे खेळ की दोन्ही? ते खेळ का आवडतात ते थोडक्यात लिहा. उत्तर, मला मैदानी व बैठे असे दोन्ही खेळ आवडतात. दोन्ही खेळांमुळे मिळणारा आनंद निराळा आहे. दोन्ही खेळ, उदाहरणार्थ लंगडी व कॅरम, हे खेळण्याने शरीराला व्यायाम, ऊर्जा, एकाग्रता, विश्रांती अशा अनेक गोष्टींचा फायदा होतो. प्रश्न आठ, खालील वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दसमूहांचे नेमके अर्थ काय होतात ते तुमच्या शब्दात लिहा. यातील प्रश्न अ, तुमची गल्ली किंवा गाव कशाने वेढलेले आहे? अधोरेखित शब्दसमूह आहे वेढलेले आहे, याचा अर्थ लिहूया. उत्तर, गावाच्या भोवती काय आहे? प्रश्न आ, आपल्या राज्यातील अनेक शहरे धुराने वेढलेली आहेत. अधोरेखित शब्दसमूह आहे धुराने वेढलेली आहेत. उत्तर लिहूया. शहरात धुराचे प्रमाण जास्त आहे. प्रश्न ई, अनेक मोठी शहरे सिमेंटच्या जंगलांनी वेढलेली आहेत. अधोरेखित शब्दसमूह आहे जंगलांनी वेढलेली आहेत. उत्तर, सिमेंटच्या इमारतींनी वेढलेले. प्रश्न ई, कार्यालयात अनिताबाई नेहमी फायलींनी वेढलेल्या असतात. उत्तर, अनिता मॅडमच्या अवतीभोवती नेहमी खूप फायली असतात. प्रश्न नऊ, शरीर या शब्दापासून शारीरिक हा शब्द तयार झाला आहे. खालील शब्द वाचा व समजून घ्या. उद्योग औद्योगिक, शिक्षण शैक्षणिक, बुद्धी बौद्धिक, नीती नैतिक, संस्कृती सांस्कृतिक, भूगोल भौगोलिक, इतिहास ऐतिहासिक, विज्ञान वैज्ञानिक. प्रश्न दहा, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे क्रीडा महोत्सव या विषयावर आठ ते दहा वाक्ये लिहा. मुद्दे आहेत: महोत्सवाचा दिवस, महिना, काळ, स्थळ, तालुका, जिल्हा, राज्य पातळी, खेळांचे प्रकार, सर्वात जास्त आवडलेला खेळ, आवडण्याची कारणे, स्पर्धा कशा पार पडल्या, बक्षीस वितरण समारंभ पाहताना मनात आलेले विचार.
उत्तर लिहूया. आमच्या शाळेत डिसेंबर महिन्याच्या सव्वीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत क्रीडा महोत्सव आयोजित केला जातो. आमच्या शाळेच्या मैदानावर राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन या क्रीडा महोत्सवात केले जाते. या क्रीडा महोत्सवात वैयक्तिक आणि सामुदायिक अशा दोन्ही स्पर्धा होतात. यावर्षी वैयक्तिक स्पर्धांमध्ये चारशे मीटर धावणे, उंच उडी, लांब उडी, गोळाफेक या स्पर्धा घेतल्या गेल्या आणि सामुदायिक स्पर्धांमध्ये लंगडी, गोल खो खो, कबड्डी, रस्सीखेच इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या. मला या स्पर्धांपैकी रस्सीखेच ही स्पर्धा आवडली. महोत्सवाच्या स्पर्धेतील यशस्वी खेळाडूंना पारितोषिके देण्यासाठी ऑलिम्पिकवीर मिल्खा सिंग यांना बोलावण्यात आले होते. बक्षीस वितरण समारंभ खूप उत्साहात, जल्लोषात पार पडला. माझ्या मनात विचार आले की खेळ माणसाला किती उत्साही, आनंदी बनवतो. आयुष्यात आपण एक तरी खेळ निश्चित खेळू. धन्यवाद.